मंडळी, खूप प्रकारचे मोदक तुम्ही पाहिले असतील, पण मारीगोल्ड बिस्किटाचा चुरा करून अगदी सोप्या पद्धतीने गॅसला हात न लावता हे मोदक तुम्ही कधी बनवले आहेत का? हो, अगदी आपल्या घरातला मारीगोल्ड बिस्किटाचा पुडा घ्यायचा, त्यातले 15 ते 20 बिस्किटं बाजूला काढून घ्यायचे. बिस्किटांचा या प्रकारे चुरा करून मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. थोडे थोडे करून बिस्किट यामध्ये घालायचे आहेत. मी एका वेळी 15 बिस्किटं मिक्सरच्या भांड्यात घातले होते आणि 15 ते 16 बिस्किटांपासून तुमचे 25 ते 26 मोदक बनून तयार होतात. मारीगोल्ड बिस्किटाला मिक्सरमध्ये फिरवून या प्रकारे त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा. हा चुरा मोजून घ्यायचा. मेजरिंग कपाने 1 कप हा बिस्किटाचा चुरा आहे, तर मी इथं घातलेला आहे 1 कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा किस आणि 2 मोठे चमचे कोको पावडर. हे सगळे जे कोरडे जिन्नस आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या प्रकारे तुम्ही बघू शकता मारीगोल्ड बिस्किटामुळे या मोदकांना टेक्स्चर खूप छान येतं. त्यानंतर वापरायचं आहे कंडेन्स्ड मिल्क. मी 200 ml condensed milk इथं वापरलेलं आहे. बाजारात कुठेही कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला हे सहजपणे मिळेल. कंडेन्स्ड मिल्क वापरून एक अगदी घट्टसर गोळा मळून आपल्याला घ्यायचा आहे. बिलकुल हे आपलं जे पीठ आहे ते पातळ होता कामा नये. 200 ml condensed milk एवढ्या बिस्किटाच्या प्रमाणाला परफेक्ट होतं. आणि हे पीठ 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीझरमध्ये नाही तर फ्रीजमध्ये खाली ठेवायचं आहे. मोदकाच्या स्टफिंगसाठी आपण इथं वापरलेली आहे टूटी फ्रुटी. तिच्यावर थोडासा नारळाचा किस घालून या टूटी फ्रुटीला कोट केलेला आहे. त्यानंतर मोदकाचा साचा घ्यायचा, त्याला तुपाचा हात लावून आपण जे तयार केलेलं चॉकलेटचं म्हणजेच चॉकलेटच्या मोदकाचं मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं. मध्ये या प्रकारे मस्त असा खड्डा करून घ्यायचा. व्यवस्थित मिश्रण घालून या खड्ड्यामध्ये भरायची आहे टूटी फ्रुटी आणि वरून आणखी आपली मारीगोल्ड बिस्किट आणि चॉकलेटचे जे मिश्रण आहे, पीठ आहे ते लावून हा मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आणि या प्रकारे काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता परफेक्ट चॉकलेटचे मोदक बनून तयार होतात. अगदी सोपी पद्धत आहे. पीठ एक 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवलं की अगदी परफेक्ट हे बनतात. लगेच जर तुम्ही करायला घेतलं तर थोडंसं हे बेळबेळ पीठ होऊ शकतं. एवढ्या प्रमाणात 25 ते 26 मोदक आरामात बनवून तयार होतात. या गणपतीच्या दिवसांमध्ये यावेळी 10 दिवस जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी राहणार आहेत तेव्हा या प्रकारचे मारीगोल्ड बिस्किटापासून चॉकलेटचे मोदक ट्राय करून नक्की बघा. कुठेही ही रेसिपी दाखवलेली नाही. यूट्यूबवर पहिल्यांदा या प्रकारचे मोदक मी अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, कमेंट करा. तुम्ही जर गणपती बाप्पासाठी हे मोदक बनवले तर कमेंट्स करून सांगा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.